लिंबागणेश बसस्थानकावरील साधना मेडिकल चोरट्यांनी फोडले, चोरटे सीसीटीव्हीत कैद. लिंबागणेश, दि. 1 बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बसस्थानकस्थित एकनाथ तागड यांच्या मालकीचे Sadhana medical and general stores आज दि. 1 शनिवार रोजी पहाटे 4 वाजता चोरट्यांनी फोडल्याचे आढळून आले. दुकानात असलेल्या सीसीटीव्हीत चोरटे कैद झाले असून मेडिकल स्टोअर्सवरील Marathwada urban co op credit society limited bank Beed शाखा लिंबागणेश येथील सीसीटीव्ही कॅमेरे फोडण्यात आले आहेत. संबंधित प्रकरणी नेकनूर पोलीस स्टेशनचे सपोनी चंद्रकांत गोसावी यांना फोनवरून कल्पना दिली आहे. साधना मेडिकल स्टोअर्सचे मालक एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार ते रात्री 2 वाजता ज्वारी, गहू भिजण्यासाठी रानात गेले होते. सकाळी 6 वाजता त्यांना त्यांचे दुकान फोडले असल्याचा फोन आला. दुकानात येऊन सीसीटीव्हीत पाहिले असता पहाटे 4 वाजता 3 जण तोंडावर रुमाल बांधून कटा, टांबी इतर साहित्याच्या सहाय्याने शटरचे दोन्ही कुलूप तोडून आत शिरून गल्ल्यातील पैसे काढून घेत असल्याचे दिसत आहे. एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार गल्ल्यातील 5000 रुपये चोरट्यांनी लंपास केले.
काय नाव तुमचं?
एकनाथ तागड.
काय घटना घडली नेमकी?
मी रात्री 2च्या आसपास लारेव गेलो, तर त्यानंतर हे मी सिस्टीममध्ये पाहिल्यानंतर 4च्या आसपास हे फोडले. दोघं तिघं जण होते. गल्ला वगैरे फोडला त्यांनी. त्यातले काही 5-6 हजार होते, त्यातले ते गेले, ते एक गल्ला फोडला त्यांनी. आणि सकाळच्याला मला 7च्या आसपास कळालं की तुमचं दुकान फोडले म्हणून मी आलतो. तर पुढे त्या गोष्ट.